आज दिनांक 24 सप्टेंबर 2024 रोजी आई जगदंबेच्या मंचकी निद्रेस प्रारंभ होत आहे. सायंकाळी 7 वाजता आई साहेबांचा पंचामृत अभिषेक होतो. त्यानंतर 8 वाजता 16 घरातील मुख्य भोपे पुजायांच्या घरच्या मानाच्या आरत्या आईसाहेबांना ओवाळल्या जातात व त्यानंतर देवीजींच्या अंगाला भांडारा लावून 1-6 आणे मुख्य भोपे पुजारी जगदंबा मातेच्या मूर्तीस खाद्यावर घेऊन चांदीच्या पलंगावर निद्रेसाठी घेऊन जातात. या निद्रेस घोर निद्रा असे म्हणतात. ही निद्रा महिषासुरासोबत युद्ध करण्याअगोदर दिली जाते. संपूर्ण जगामध्ये व भारतात अशी एकमेव चल मूर्ती आहे, जी की वर्षातून 21 दिवस पलंगावर जाऊन निद्रा घेते. ही परंपरा फक्त तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर येथेच आहे. या निद्रेचा कालावधी कालाष्टमी ते अश्विन प्रतिपदा पर्यंत असतो. जय भवानी, जय शिवाजी. आई राजा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो. तुळजाभवानी माता. मुख्य भोपे पुजारी Rupesh Parmeshwar, तुळजापूर.